भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश राजस्थान प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष, श्री नाकोडा तीर्थ मेवानगर राजस्थानचे मुख्य ट्रस्टी, सकल राजस्थानी समाजाचे महाराष्ट्राचे नेते, आमचे मार्गदर्शक श्री सुरेशजी के शाह साहेब यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. समृद्ध दीर्घायुष्य आणि उज्ज्वल वाटचालीसाठी सुरेशजी शहा यांना आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जितेंद्र सुभाषचंद जैन तथा बंब, प्रदेश महामंत्री, भाजप महाराष्ट्र प्रदेश राज प्रकोष्ठ, जिल्हा प्रमुख प्रसिद्धी आणि माध्यम भाजपा धुळे जिल्हा, प्रदेश संघटन मंत्री, राष्ट्रीय जैन मायनॉरिटी ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य, श्री संजय रामलाल अग्रवाल उर्फ सनन, सचिव, भाजप व्यापारी आघाडी महाराष्ट्र, सचिव, Maharashtra fertiliser and seeds dealers association, महामंत्री, महाराष्ट्र अग्रवाल संमेलन धुळे, माजी नगरसेवक दोंडाईचा, जिल्हा धुळे.